नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सोयाबीन अनुदानाबद्दल महत्त्वाची माहिती या ठिकाणी सांगत आहे. नेमकं सोयाबीन अनुदान काय आहे आणि कपाशी अनुदान काय आहे, याच्या अटी व शर्ती काय आहेत आणि याचा फॉर्म हे कोण भरू शकते, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, या ठिकाणी भारत सरकार शेतकऱ्यांसाठी सोयाबीन अनुदान आणि कपाशी अनुदान या ठिकाणी राबवत असते. या अंतर्गत तुमच्यासाठी मित्रांनो तुमची 1 हेक्टर मागे 5,000 रुपये शासनाकडून तुम्हाला मिळतात. किती? 1 हेक्टर मागे 5,000 रुपये शासनाकडून तुम्हाला मिळतात मित्रांनो. तर त्याकरता तुम्हाला हा फॉर्म भरावाच लागेल, ज्या तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, परंतु हे बघा, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि अजून मिळालेलं नाही आहे त्यांना मोदी सरकारने अशी घोषणा केलेली आहे की लवकरात लवकर या सप्टेंबर महिन्यामध्ये या शेतकऱ्यांना हे पैसे भेटलेच पाहिजे. ठीक आहे, म्हणून तुम्हाला या दसऱ्याला भेटू शकतात किंवा या नवरात्रामध्ये भेटू शकतात किंवा दिवाळीला भेटू शकतात. दिवाळीच्या आधी भेटून जातील, म्हणजे निवडणुका येण्याच्या आधी भेटून जातील असं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. ठीक आहे, आणि हे बघा, आणि याच्यामध्ये असे ते शेतकरी आहेत त्यांना असे कोण नाही त्यांना लाभ नाही होणार आहे. बघा, जर तुमचं आधार कार्ड जर बँकेला लिंक केलेलं नसेल तर तुमच्या खात्याला पैसे येणार नाही. म्हणून बँकेमध्ये जा, बँकेवाल्यांना विचारा माझ्या खात्याला बँक आधार कार्ड अटॅच आहे का. ठीक आहे, तुम्हाला माहीत आहे असेल की आहे किंवा नाही, आधार कार्ड अटॅच आहे की नाही, तर बँकमध्ये जा, बँकेवाल्यांना विचारा की अरे माझ्या खात्याला बँक आधार कार्ड लिंक आहे की नाही. नंतर मग त्या ठिकाणी तुमच्या खात्यात तेव्हाच पैसे येतील. किंवा कोण असे जर आधार कार्ड अटॅच नसेल तर कुठल्याही प्रकारची योजना असो तुम्हाला त्याचे पैसे भेटणार नाही. ठीक आहे, आणि सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सरकारी योजना आहे, शेतकऱ्यांच्या योजना आहेत, ग्राहकांच्या योजना येतात, विद्यार्थ्याच्या योजना येतात, स्त्रियांच्या योजना येतात, महिलांच्या योजना येतात, प्राण्यांच्या योजना येतात, व्यवसायांच्या योजना येतात, अशा अनेक प्रकारच्या योजना शासन राबवत राहते. परंतु अशा प्रकारच्या योजना हे सर्वसामान्य माणसाला भेटत नाही. म्हणून मित्रांनो मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून पोहोचवा. तर मी तुम्हाला हेच सांगेन की सोयाबीन अनुदान योजना आहे आणि कपाशी अनुदान योजना आहे, याचे जे पैसे आहेत हे तुम्हाला या दसऱ्याला भेटू शकतात आणि ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला भेटू शकतात, त्याचबरोबर नवरात्रामध्ये भेटू शकतात. तर मित्रांनो बस एवढं सांगू शकतो, निवडणुकाच्या आधी तुम्हाला पैसे भेटणंच आहे, परंतु एकदा बँकेत जा, बँकेवाल्यांना विचारा आधार कार्ड अटॅच आहे की नाही. ठीक आहे, तरच तुमच्या खात्यात पैसे होतील त्या ठिकाणी. ठीक आहे, त्याचबरोबर अधिक हे जर माहिती मी सांगितलेली माहिती वाचायची असेल तुम्हाला तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, ते दाबल्यावर सगळं तुम्हाला मराठीमध्ये वाचता येईल. ठीक आहे, आणि तुमच्या अडचणी मला कमेंटच्या स्वरूपात विचारा मित्रांनो, आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा सरकारच्या योजना माहीत झाला पाहिजे, सरकारी योजना माहीत झाला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर हा तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, आणि तुमच्या अडचणी कमेंटद्वारे मला कळवा. आणि ज्यांनी हा फॉर्म भरला नसेल त्यांनी हा फॉर्म भरून टाका आणि आपल्या चॅनलवर बाकीचे व्हिडिओ पहा, त्याच्यात मी खूप योजना सांगितलेल्या आहे. जर तुम्ही बाकीचे व्हिडिओ जर बघत नसाल तर मग तुमच्या हातून खूप योजना चालल्या जातील, तुम्हाला योजना भेटतील नाही. म्हणून बाकीचे पण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या योजना भेटतील. आणि माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघत राहा, असं आला तसं बघून टाकायचा. म्हणजे समजा सकाळी आला बघून घ्यायचा, दुपारी आला बघून घ्यायचा. जर चार पाच सोबत आले तर सगळे व्हिडिओ पाहून घ्यायचे, कारण मी विनाकारण कोणताच व्हिडिओ बनवत नाही. सोयाबीन अनुदान योजनेचे तुम्हाला हे एका हेक्टरचे 5000 रुपये त्या ठिकाणी भेटणार आहे मित्रांनो, सोपी गोष्ट नाही आहे. ठीक आहे, म्हणजे जे 2 हेक्टर असेल त्याला 10,000 रुपये भेटणार आहे अशा प्रकारचे. आणि आताच सरकारनं नवीन एक रेशनचा एक काढला, ते रेशनचा व्हिडिओ बघून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट 9,000 भेटणार आहे रेशनधारकांना. पण ते अटी व शर्ती काय आहेत ते बघून घ्या. म्हणजे आबा अटी शर्ती काही मोठी गोष्ट नाही आहे, सोपी आहे. आपले व्हिडिओ पाहिल्यावर सगळ्या गोष्टी सोपी होऊन जातात. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन योजनेसह. व्हिडिओला कळला न समजला नसेल तर परत एक वेळा व्हिडिओ बघा आणि चॅनलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघा आणि कमेंट करा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. ठीक आहे, तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमची बाकी जे इतर शेतकरी मित्र आहेत त्यांना पाठवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.